मित्रांनो, आज सुंदर अशी माहिती पाहणार आहोत आपण या भूवैकुंठातील, आणि ती माहिती म्हणजे श्री संत कैकाडी महाराज मठाचं रहस्य. सुंदर अशी माहिती, या संपूर्ण भारताचा इतिहास, साधू संत ऋषी मुनी आणि संपूर्ण पंढरपूरचीच माहिती संत कैकाडी महाराजांच्या मठात गेल्यानंतर आपल्याला मिळते. आणि ही सगळी माहिती जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर आवडला ना, जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Sant Kaikadi Maharaj Math हे एक अद्भुत ठिकाण आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक मठ आपण पाहतो, त्याची माहिती ऐकतो, परंतु प्रत्येक मठामध्ये एकाच देवाची उपासना केली जाते. आणि संत कैकाडी महाराजांचा मठ या गोष्टीला एक वेगळा अपवाद आहे, म्हणजे वेगळाच मठ आहे. कारण संत कैकाडी महाराज मठामध्ये आपल्याला सगळ्या देवतांच्या प्रतिमा दिसतात, सगळ्या देवतांच्या, आणि त्याचं आपलं दर्शन आणि एकाच ठिकाणी मिळतं. तर मित्रांनो, संत कैकाडी महाराजांचा मठ हा बनवण्यासाठी आठ वर्षाचा कालावधी लागला होता. आणि या रहस्यमय मठाची निर्मिती कशी झाली, तर मित्रांनो, नाम जपाचं हे जे मंदिर आहे उभं राहावं अशी इच्छा संत कैकाडी महाराजांची होती. आणि त्यांनी आपले धाकटे बंधू संत तुकाराम काका महाराज यांच्याकडे व्यक्त केली आणि अशा प्रकारे या मठाची स्थापना झाली. संत कैकाडी महाराजांच्या मठाची जी रचना आहे ती चक्रव्यूहासारखी, प्रदक्षिणा मार्ग व उजव्या बाजूला विविध पुतळे अशी चार मजली सुंदर अशी मठाची इमारत आहे. आपण एकदा मठात प्रवेश केला की मध्येच प्रदक्षिणा सोडता येत नाही. अहो, आत गेल्यानंतर रामायण, महाभारत, स्वातंत्र्याचा इतिहासातील महापुरुष त्यांच्या प्रतिमा आपल्याला त्या ठिकाणी दिसतात, एकदम बोलक्या, आणि अभिमानानं छाती फुगून जाती की भारतीय संस्कृती किती सुंदर आहे, कलाकृती किती सुंदर आहे. या ठिकाणी आपल्याला गेल्यानंतर प्रभू श्रीराम, परशुराम, भीम, अर्जुन, छत्रपती शिवराय, महात्मा गांधी आणि ऋषीमुनी, वेद पुराणात असलेल्या सगळ्या गोष्टी आपल्या पाहावयास मिळतात आणि आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते आपल्या भारतीय संस्कृतीचं. अभिमान वाटतो आपल्याला त्या ठिकाणी गेल्यानंतर की आपला जन्म तरी भारतात झाला म्हणून. संत कैकाडी मठातील सर्व दालने बघून झाल्यानंतरच आपल्याला या मठातून बाहेर पडता येतं, तसं मध्ये आधी पडता येत नाही. हे सर्व पाहण्यासाठी काही तास लागतात.
दोन ते तीन तास जर आपण वेळ दिला हा मठ पाहण्यासाठी तर आपल्याला भारतीय भारतीय पौराणिक कथेंची माहिती त्या ठिकाणी आपल्याला मिळते. स्वच्छ सुंदर असलेले हे देवस्थान उपासनेसाठी अतिशय सुंदर आहे. आपण पंढरपूरला गेला ना तर या मठात नक्की जा, कारण संपूर्ण पंढरपूरचं दर्शन, साधू संतांचं दर्शन, देवी देवतांचं दर्शन आपल्याला एकाच ठिकाणी मिळेल. असा हा संत कैकाडी महाराजांचा मठ आहे. पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन आपण घ्या, नतमस्तक व्हा, कारण भगवंताच्या चरणाचं दर्शन आपल्या या ठिकाणी मिळते. आणि हे झाल्यानंतर आपण नक्की या मठाला भेट द्या येताना. आणि मग पहा, आपले मुलं बाळं जर घेऊन गेला असतील, संत कैकाडी महाराजांचा मठ पाहिल्याशिवाय परत माघारी येऊ नका, कारण भारतीय संस्कृती कशी आहे हे आपल्या मुलांना नक्की कळेल बघा तिथं गेल्यानंतर. अहो, pandharpur एस टी स्टँडपासून अगदी एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. आपण नक्की भेट द्या. ही सुंदर अशी माहिती जर आवडली ना ते एक लाईक नक्की करा चॅनलला, आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट नक्की द्या, विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.